देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच. परंतु देवघर आणि देवारा तुमच्या घरात वास्तुशास्त्रानुसार नसेल आणि तुम्ही जर देवघराची जागा बदलू इच्छित असाल तर या गोष्टींची काळजी घ्यावी. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजे पश्चिम पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पण तुमच्या घरातील देवघर वास्तूनुसार चुकीच्या जागी असेल तर देवघर बदलताना या गोष्टी करा. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येते येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजाघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, अगरबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. अतिशय शांतपणे मनात कुठलाही राग द्वेष नसेल अशा वेळी देवघर बदलण्यास घ्यावे. अमावस्या सोडून शुभ दिवशी हे कार्य करावे. देवघराची जागा बदलण्याअगोदर दोन नारळ घ्यावयाचे आहेत. एक नारळ जुन्या देवघराच्या जागी ठेवणे, दुसरा नारळ नवीन देवघराच्या जागी ठेवणे. हे नारळ पाटावर किंवा थाळीत ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी देवघराची जागा बदलण्यास घ्यावी. पहिल्यांदा दुसऱ्या देवघराच्या जागी दोन थाळ्या ठेवणे. एका थाळीत जे देव विसर्जित करायचे आहेत ते घेणे आणि दुसऱ्या थाळीत जे देव देवघराबाहेर न्यायचे आहेत ते घेणे. देवाचे फोटो आणि मूर्त्या देवघरातून बाहेर काढताना दोन प्रकारच्या प्रार्थना करायच्या आहेत. ज्या मूर्त्या किंवा फोटो विसर्जित करायच्या आहेत त्या प्रत्येक देवाची प्रार्थना घेऊन नावानिशी नमस्कार करावा आणि देवाला नमस्कार करून देवासमोर क्षमा प्रार्थना मागावी. त्यानंतर एक चांगला मुहूर्त बघून त्या मूर्त्या फोटो आदरानिशी वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. नंतर जे फोटो मूर्त्या मंदिराबरोबर न्यायचे आहेत त्या प्रत्येक देवाची प्रार्थना घेऊन नावानिशी नमस्कार करावा आणि पुढील प्रार्थना म्हणावी. हे देवा, आजपर्यंत आम्ही तुमची या जागेवर नित्यपूजा करत आलो होतो, पण आजपासून आम्ही तुझी वास्तुशास्त्रानुसार योग्य जागी ठेवून पूजा करणार आहोत. त्यासाठी या जागेवरून आम्ही तुम्हाला हलवत आहोत. या जागेवरून तुम्हाला हलवत असताना आमच्या हातून काही चूक घडली आणि काही अपराध झाल्यास आम्हाला क्षमा करा. प्रार्थना झाल्यानंतर आदरानिशी दुसऱ्या थाळीत घेऊन नवीन मंदिराजवळ जायचे आहे. नंतर नवीन मंदिरात व्यवस्थित फोटो मूर्त्या मांडून प्रार्थना करावी.
हे देवांनो, आजपासून आम्ही तुमची या जागेवरून नित्यपूजा करणार आहोत, तेव्हा आमच्या पूजेचा स्वीकार करावा. आमची पूजा गोड मानून घ्यावी आणि आमच्या पूजेचे योग्य फळ आम्हाला प्राप्त व्हावे ही प्रार्थना. नंतर नवीन मंदिराजवळ ठेवलेला नारळ फोडून गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरावे आणि जुन्या मंदिराजवळील नारळ विसर्जनाच्या थाळीतील देव व इतर व घरात इतरत्र ठेवलेल्या देवांचे त्या त्या जागी जाऊन प्रार्थना घेऊन नमस्कार करून क्षमा मागावी व नारळासहित सर्व फोटो विसर्जन करावे. काचेच्या फ्रेममधून फोटो काढून विसर्जित करावे.